फायनली टेक्निकली शिकले मी. आधी लिंक फेसबुकला शेअर करून कसं टाकायचं. आता मी थोड्याशा अजून टेक्निकल गोष्टी याच्यासोबत जोडणार आहे. मला दोन मिनटं द्या फक्त. फायनली टेक्निकली शिकले मी. आधी लिंक फेसबुकला शेअर करून कसं टाकायचं. आता मी थोड्याशा अजून टेक्निकल गोष्टी याच्यासोबत जोडणार आहे. मला दोन मिनटं द्या फक्त. फायनली टेक्निकली शिकले मी. आधी लिंक फेसबुकला शेअर करून टाकायचं. आता मी थोड्याशा अजून टेक्निकल गोष्टी याच्यासोबत जोडणार आहे. मला दोन मिनटं द्या फक्त. फायनली टेक्निकली शिकले मी. आधी लिंक फेसबुकला शेअर करून टाकायचं. आता मी थोड्याशा अजून टेक्निकल गोष्टी याच्यासोबत जोडणार आहे. मला दोन मिनटं. हॅलो हॅलो हॅलो, येतोय का आवाज? कमेंटमध्ये प्लीज. एकच जण कोणतरी ऐकतंय, पण प्लीज सपोर्ट कमेंट करा, कळेल मला की तुम्ही ऐकताय, नाही का? Done done done. मुंबईला आली आहे, उद्याची तयारी चालू आहे आणि त्यासोबत मग आज वेळ मिळाला तर म्हणलं चला थोड्याशा अशा अवांतर गप्पा मारूयात. इलेक्शन आणि राजकारण या व्यतिरिक्त सुद्धा आपण बोललं पाहिजे. येस, फायनली परफेक्ट व्हॉइस सोबत आता मी तुमच्यासमोर आहे.
हम्म परवा लिहिलेली एक कविता म्हणा, गझल म्हणा, माहित नाही मला, असंच लिहिलं होतं, पण फार आवडलं होतं मला ते. ते मी वाचून दाखवते तुम्हाला. आणि ते असं होतं की आहे तरी काय हिंमत माझी, रोजच करता गंमत माझी, गुलामाला कुठे खरं बोलण्याचा हक्क, बोल म्हणून का करता. नाही, चुकलं माझं परत. आहे तरी काय हिंमत माझी, रोज तर करता किंमत माझी, गुलामाला कुठे खरं बोलण्याचा हक्क, बोल म्हणून का करता गंमत माझी, मेलो मी तुमच्या उपकारात सदा, तुम्ही लिहा काही पण मुखसंमत माझी, कोटाला रक्ताचा डाग शोभतो हल्ली, तिथे पेनाने ओकली इब्रत माझी, तुम्ही म्हणा सोडतो की जीव आत्ताच, का खऱ्याला माझ्या म्हणता हुज्जत माझी. असंच लिहिलं होतं. मी अजून या सगळ्या टेक्निकल गोष्टी शिकतीये. दोन हजार आठ पर्यंत मला फोन व्यवस्थित चालवता येत नव्हता. आत्ता मी सगळ्या गोष्टी चालवतीये आणि वेगवेगळी संसाधनं साधनं वापरण्याचा प्रयत्न करतेय. तर या माध्यमातून तुमच्याशी जोडण्याचा प्रयत्न करते. हे ज्या लिंकवरनं फेसबुकवरनं तुम्ही इकडे आले असाल तर प्लीज हे माझं यूट्यूब अकाउंट आहे, तुम्ही लाईक करा. कमेंट करता येते ना तुम्हाला? की कमेंटचं ऑप्शन मी बंद केलं माहिती नाही. हम्म. एक कविता जुनी आहे पण लिस्टमध्ये पटकन आली म्हणून तुम्हाला वाचून दाखवते. तिला नखशिखांत कुरतडून खाणाऱ्या आणि शूरपणा मिनवना मिरवणाऱ्या ढोलक्यांचं वर्णन प्रमाण भाषेत कसं करावं तेवढं शिकवा तिला. तिच्या टाळीला गाडीच्या हॉर्नमध्ये, डीजेच्या गोंगाटात, धार्मिकतेच्या गाभाऱ्यात, नोटांच्या उशीने गळा आवळून मारणाऱ्यांसाठी कसली प्रमाणं वापरावी तिने तेवढं शिकवा जरा तिला. तिचं नागवेपण पाहून मान फिरवणाऱ्या सभ्यतेचा आव आणून नाक मुरडणाऱ्या लांडग्यांच्या व्याख्येतल्या सभ्यतेत तिनं चपखल कसं बसावं तेवढं शिकवा जरा तिला. नाहीतर ती शिकवेन तुम्हाला तिच्या जग्यातलं मोकळं आकाश, तिनं झाट समजून पायाखाली तुडवलेल्या तुमच्या सभ्यतेचे पाश. कशी झाली ती एवढी मोकळी विचारा एकदा तिला, विचारा एकदा तिला. एक सुंदर एकटाच पक्षी खूप वेळानंतर दिसलाय मला.
सूर्याने सुट्टी घेतली आणि मला असं वाटतं मी पण ह्या सगळ्या कुटाण्यातनं सुट्टी घ्यावी. भेटूयात अशाच वेगळ्या प्रवासात नंतर परत एकदा. Bye, see.